जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट बी याच्या जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. सहाशे सत्तर वॅकन्सीज आहेत. त्याच्यामध्ये लक्षात घ्या, पूर्ण माहिती बघा. तर बघा, अनुसूचित जातीसाठी टोटल छप्पन जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी छत्तीस जागा आहेत, विमुक्त जमाती अ ब क याच्यासाठी अकरा दहा बारा असे अनुक्रमे जागा आहेत. ठीक आहे, डसाठी आठ आहेत, विशेष मागास प्रवर्गसाठी दहा आहेत, ओ बी सीसाठी चौऱ्याऐंशी आहेत आणि ई डब्ल्यू एससाठी चौवेचाळीस आणि खुलासाठी एकशे चौसष्ट. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं जागा आहे. त्याच्यामध्ये महिलांसाठी तीस टक्के आरक्षण वगैरे दिलं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, खेळाडूंना पाच टक्के. तर ठीक आहे, पेमेंट लक्षात घ्या, एस फिफ्टीन म्हणजे जवळपास स्टार्टिंग पेमेंट साठ ते सत्तर हजाराच्या मधात तुम्हाला स्टार्टिंग पेमेंट मिळेल मित्रांनो. ठीक आहे, एस फिफ्टीन याच्यामध्ये पे पे स्केल आहे. फी नऊशे हजार रुपये आहे, ते नॉर्मल मागे होती तशीच फी आहे सगळ्या पदांसाठी, नऊशे रुपये S C S T other caste. ठीक आहे, ओ बी सी ओपन हजार रुपये. ठीक आहे, पात्रता लक्षात घ्या, एकतर तुमची डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग झाली पाहिजे किंवा डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग असणे आवश्यक आहे, हेच पात्रता आहे याच्यासाठी. ठीक आहे, एकतर डिग्री पाहिजे किंवा डिप्लोमा पाहिजे. ठीक आहे, तर ज्यांना फॉर्म भरायचे असतील त्यांना भरून घ्या. लास्ट डेट आहे दहा एक. ठीक आहे, कमी जास्त होऊ शकते डेट, पण त्याच्या आधीच भरून घ्या. ठीक आहे, शक्यतो मग शेवटच्या दिवशी वेबसाईट नाही चालली, असा झाला तसा झाला, अद्रक लसूण हे असे प्रॉब्लेम येत असतात. त्याच्यामुळे ज्यांना फॉर्म भरायचे आहेत त्यांनी फॉर्म भरून घ्या. इनकेस काही नाही समजला तर कॉमेंटमध्ये विचारू शकता, माहिती दिल्या जाईल पुरेपूर. ठीक आहे, शॉर्टकटमध्ये पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न राहते आपला, काही विषय नाही, कोणाचा टाईमपास नाही झाला पाहिजे आणि अचूक माहिती मिळण्याचा हा उद्देश. ठीक आहे, चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा करून घ्या मित्रांनो. तुमचे सर्वांचे लाडके Gavakadche Guruji.